आज आम्ही चाललोय खेकडी पकडायला. काडूच्या साह्यानं खेकडी पकडणार आहे. एवढी जण आहेत बघा, ते जे आहे.
त्या तिच्या माय.
होड्याला चाललोय. पाऊस पण भरपूर आहे.
मोबाईल मोबाईल रिचार्ज आहे ना?
हा रिचार्ज नाही रे, संपला. बघूया किती सापडते आज खेकडी.
मासं मासं मासा
आणि माशाला पण जाणार आहे. हा गळ घेतलाय, पाच जण आहे.
युट्यूब तरी आला पाहिजे.
काडूच्या साह्यानं आम्ही आज पकडणार आहे खेकडी. काडू.
गाडू गांडूल गांडूल.
तर इकडे आमचं गाव आहे वरती आणि गावाच्या बाजूलाच एक ओढा आहे.
काय तालुका पडते
दोन ओढ आहेत,
प्रश्न आहे बांधव.
आपण त्यातल्या एका ओढ्याला जाणार आहे.
हे हे की रिबिन देखील आहे का? रिबीन.
पाऊस बघू शकता किती आहे. आवाज येतोय का माहित नाही तुम्हाला, पण भरपूर पाऊस आहे आज. हा आमच्या गावचा ओढा आहे. पाणी आज भरपूर आहे त्याला पण. पूर्ण तिकडं बघील तिकडे हिरवगार आहे. हा छोटासा धबधबा हा इकडे. पूर्ण धुक्यात असं हरवलंय. पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे आज आणि पाणी पण भरपूर आलंय आज ओढ्याला. तर इथं आमचं दोन ओढे मिळतात. एक इकडून ओढा येतोय आणि एक इकडून येतोय. आपण या ओढ्याला जाणार आहे आज. या ओढ्याला जायचं आपल्याला. रस्ता ओढा क्रॉस करायचा. जास्त पाणी आलं तर ओढ्यात पाय पण टाकायचा नाही. पाण्याशी कधी खेळायचं नाही. तर सगळी चालले आता पाण्यात. आपण पण जाऊया पलीकडे. जरा इथं वाटोळे आहे. अरे मला न्यायला या रे. ओढा पार करून आता आपण आलोय पलीकडे. आता हा एक इथे एक ओढा आहे, तो पार करून जाऊया. पाऊस आज लय आहे.
आपल्याला या वाड्याला जायचं आहे खेकडी पकडायला. हे काडू आहेत, असा गस बांधायचा आहे बघा काडूला.
सगळं गोष्टी टाका तुझ्या.
पाऊस लय आहे, चांगला काय बांधे नाही तर जायला वाहून. आणि या चिव्याचा बांबू आहे बघा. हो, आता आपण इथे टाकणार आहे. जरा असं इथनं टाकून दिल्यावर त्याच्या वासानं खेकडे याला खायला येणार. मग आपण हळूच काय वरती घ्यायचे. हे तुम्हाला खेकडं लागल्यावर दाखवतो काढताना घरी. तर आपण टाकूया इथे. चांगली लावून ठेव ना तर जायला वाहून. इकडं जा, इकडं आतमध्ये. हा, इकडं गुरं आले ते बघा चरायला. पावसाळा आला की गुरांची मजा असते, पूर्ण हिरवगार. तर इथे टाकली आपण, तर दहा मिनिटानंतर येऊन बघूया खेकडा आले का. तर इकडे वरती जाऊया आपण.
बाबा काहीतरी विषय आहे आपला. दादा बघ आणि काय ते पाटाला पण काय
हा बघा, पण छोटंवाला आहे, याला सोडून देणार आहे आम्ही. सोडून हे बघा, असं दाखवा.
तुला करून देतो.
छोटंवाला आहे पण याला आम्ही सोडून देणार आहे. आणि आम्हाला तीन गावले. असं पकड रे. हे बघा, चार पाच खेकडी भेटले ते आणि दोन मासं भेटले आहेत. आता हे मासा काढतोय बघूया. गळ लावलाय छोटासा. हे काय भेटणार काय, डोकरी आणि हे शेंगाळी भेटणार. कॅट मासा, कॅट मासा. ए कशाला टाकतोय ते, काढ गरी काढ, चल वरती चल. ही आपली गरी आहे, एकदम हळू अलगद काढायची आहे. काय नाही
लहान ते खाली लाव.
काय भेटलेलं नाही याला. चल घे. पाऊस आज जरा जास्तच आहे, त्यामुळं जरा हा याचा रेनकोट बघा, फरीचा रेनकोट केलाय. हे आपले संदीप चव्हाण, त्याला काय पाऊस वीस काय लागत नाही.
आपण बाई पण सकाळी
हा आपला बंडी आहे, बंडी
या या ए बैला रंग लागत नाही.
खा कारवंद खा.
दादा,
पाऊस भरपूर होता, त्यामुळे पाणी बघा किती आलंय वाड्याला. भरपूर पाणी आलंय आज. कुत्र्याला घेतलंय उचलून. तर वरनं जाऊया आपण. इथनं आलो होतो, आता बघा किती पाणी आहे इथं. भरपूर पाणी आहे. नवं जाऊया, लय पाणी आहे. पाण्याची मस्करी नाही करायची कधी. भरपूर पाणी आलंय बघा. तर आपण इथनं आता रस्ता आपण क्रॉस करणार आहे. इथे पण भरपूर पाणी आहे. पाणी भरपूर आहे.
दरी तुटली आहे आमची, दरी तुटली आहे.
आता इथं मासा पकडतोय, बघूया काय गावतोय काय मासा. हा बघा कसा मस्ती करतोय इकडे. पाणी आज जरा भरपूर आहे आणि आज दिवसभर पाऊस आहे. गळ लावलाय. हे पाय घसरले, पडशील. एक मासा भेटलाय बघा.
हे काढ आणि बाहेर ये लवकर.
काढ. शेंगाळे याला काटा असते ना.
ए, सकाळी टाक, पट, पट, पट. हे वाहून खाली जायला.
ए
मेरे स्टाइल में.
जा जरा जा, इथे पाहूया आपण मस्त.
बाजूला घेतलेलं आहे पाणी.
जा.
हे काय आहे लोक तुला पहिला? इकडे, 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 इकडे. पाणी ते बघा, पाणी टाकून
हा जा.
पाणी नेसतं कुठे काय मला?
तिकडे जा, तिकडे जा की आतमध्ये जा की.
अरे.
ए, पाणी हातात वर आलं पाणी.
<laughs>